सुनील बाळकृष्ण पाटील यांची भाजपा उत्तरेश्वर मंडल अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, उत्तरेश्वर मंडल कोल्हापूर व सुनील पाटील मित्र परिवार, उत्तरेश्वर पेठ.
संपूर्ण माहिती माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी या घटनेची घेतलेली आहे. मी विदर्भ, नागपूर आणि अमरावती या भागातली माहिती घेतली आहे. खरं तर जे 26 लोक त्या ठिकाणी ठार झाले, त्यापैकी 6 लोक महाराष्ट्रातले आहे आणि हा भ्याड हल्ला धर्म विचारून केला गेला आहे. खरं तर हिंदूंना जाणीवपूर्वक टार्गेट करण्यात आला आहे आणि अशा प्रकारची घटना काश्मीरमध्ये होणे म्हणजे या ठिकाणी एक डिवाईड करण्याचा फॉर्म्युला आतंकवाद्यांनी आणि मास्टर माइंडनी केलेला आहे. मला असं वाटतं, यामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहाजी, संपूर्ण जे कुटुंब या ठिकाणी त्यांच्या घरातला जीव गेला आहे त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आम्ही सर्व पाठीशी उभे आहोत. आमचे मुख्यमंत्री पाठीशी उभे आहेत. खरं तर या घटनेमध्ये जे जे मास्टर माइंड असेल व ज्यांनी घटना केली आहे ते लोक, जे आतंकवादी, यांना आमचं सरकार धुंडून काढेल आणि त्या आतंकवाद्यांना, त्या मास्टर माइंडला मोठी सजा आमचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही, आमचे प्रधानमंत्री आणि अमितभाई दिल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.